Hello check. शुभ स्वागतम, सुस्वागतम, सहर्ष स्वागतम. ग्रुप ग्रामपंचायत वासंबे मोहपाडा माजी सरपंच सचिन शेठ तांडेल यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्या हनुमान व गावदेवी क्रिकेट संघ तलेगाव आयोजित क्रिकेटची भव्य स्पर्धा माजी सरपंच चषक 2024चा पर्व प्रकाश झोतातील भव्य दिव्य रजनी स्पर्धा. आपण जाऊया 1/2/2024चा लॉट्स पाहण्यासाठी आपण चिठ्ठीमध्ये जाऊया. सरपंच सचिन शेठ तांडेल आपल्या समोर आता लॉट्स मधली एक चिठ्ठी उचलतील. 1/2/2024 पहिला सामना असणार आहे. पहिली मॅच बोनशेती यांच्या अगेन्स्ट खेळणार बेलवली. जाऊया आपण दुसरी चिठ्ठी बघूया. दुसरी मॅच असणार आहे. या ठिकाणी सरपंच यांच्या हाताने चिठ्ठी काढली जात आहे. दुसरी मॅच असणार आहे सोनाई 11 पारगाव यांच्या अगेन्स्ट खेळणार वाशिवली.
जाऊया आपण तिसरी मॅचकडे. 1/2/2024चा लॉट्समध्ये बघू तिसरी मॅच. नितलस बी यांच्या अगेन्स्ट खेळणार कालुंद्रे संघ. आणि ए लॉट्समधील शेवटची चिठ्ठी काढूया आपण. या ठिकाणी सरपंच दिलीप पाटील, सोनाईचे पॅकर्स समीर शेठ तांडेल. मॅच असणार जासई विरुद्ध नारपोली. 1 तारीख ए लॉट्स असणार बेलवली अगेन्स्ट बोरशेती. दुसरा असणार वाशिवली यांच्या अगेन्स्ट खेळणार सोनाई 11 पारगाव. तिसरी मॅच असणार नितलस बी विरुद्ध यांच्या अगेन्स्ट कालुंद्रे. चौथी मॅच असणार जासई यांच्या अगेन्स्ट खेळणार नारपोली. धन्यवाद. जाऊया आपण वार शुक्रवार दिनांक 2/2/2024. जाऊया लॉट्सकडे आपण, कशा असणार मॅच. या ठिकाणी पहिली मॅच असणार आहे 2 तारखेची. कोण यांच्या अगेन्स्ट खेळणार सावले निशांत माली. आमच्या समावेत आहेत तलेगावचे आणबान शान माजी सरपंच सचिन तांडेल यांच्या संयुक्त युद्ध शृंखला आयोजित आहे. जाऊया आपण दुसरी मॅच असणार उमरोली यांच्या अगेन्स्ट खेळणार आंबिवली. उमरोली यांच्या अगेन्स्ट असणार आंबिवली. तिसरी मॅच काढण्यासाठी जाऊया आपण सरपंचाकडे. तिसरी मॅच असणार मोहची वाडी नेरल यांच्या अगेन्स्ट खेळणार कोपर.
चौथी मॅचकडे जाऊया आपण. चौथी मॅच असणार कुडावे यांच्या अगेन्स्ट खेळणार उसाटणे. कुडावे यांच्या अगेन्स्ट असणार खेळणार विरुद्ध उसाटणे. या ठिकाणी 2/2/2024 कोण विरुद्ध सावले निशांत माली. दुसरी मॅच असणार उमरोली यांच्या अगेन्स्ट खेळणार आंबिवली. तिसरी मॅच आहे कोपर विरुद्ध मोहोचीवाडी नेरळ. चौथी मॅच असणार आहे कुडावे अगेन्स्ट उसाटणे. धन्यवाद.
1 तारखेला पहिल्या चार टीमा खेळतील.
सी लॉर्ड्सकडे जाऊया आपण. पहिल्या 4 टीमा
1 तारखेला.
1 तारखेला खेळतील याची दक्षता घ्यायची. जाऊया आपण. सी लॉर्ड्स पहिली मॅच असणार भोकरपाडा विरुद्ध तलेगाववाडी. जाऊया दुसरी मॅच पाहण्यासाठी आपण. सी लॉर्ड्स दुसरी मॅच असणार शेडुंग विरुद्ध करंजाडे. शेडुंग विरुद्ध करंजाडे. धन्यवाद. तिसरी मॅच
आता 2 तारखेला पहिली.
आता 2 तारीखला कोण खेळणार आपण जाऊया सी लॉर्ड्समध्ये.
2 तारखेला पहिली मॅच.
2 तारखेची पहिली मॅच असणार आहे सचिन सेठ, महेंद्र सेठ. या ठिकाणी महेंद्र सेठ यांचा ठिकाणी शुभ आगमन होत आहे. सी लॉर्ड्समधील 2 तारखेला सामना असणार आहे. पहिला सामना असणार आहे चावणे यांच्या अगेन्स्ट खेळणार शिवकर. जाऊया आपण 2 तारखेची शेवट दुसरी मॅच. 2 तारखेची दुसरी मॅच सी लॉर्ड्समधील तलेगाव यांच्या अगेन्स्ट खेळणार मोरबे. तलेगाव यांच्या अगेन्स्ट खेळणार मोरबे.
आता आपण जाऊया 3 तारखेचा शेवटचा लॉट्स पाहण्यासाठी. संघ असणार टोटल 10 संघ. जाऊया आपण डी लॉट्स. डी मधील पहिली मॅच असणार साही बी यांच्या अगेन्स्ट खेळणार कराडे संघ. साही बी यांच्या अगेन्स्ट खेळणार कराडे संघ. दुसरी मॅच पाहण्यासाठी आपण जाऊया. या ठिकाणी सचिन सेठ तांडेल सरपंच, सदस्य सन्माननीय आदरणीय महेंद्र शेठ. मॅच क्रमांक 3, मॅच क्रमांक 2 आसरे यांच्या अगेन्स्ट खेळणार बारवई. डी लॉसमधील तिसरा सामना असणार आहे. डी लॉसमध्ये तिसरा सामना असणार आहे. मॅच पाहायला मिळेल वारदोली यांच्या अगेन्स्ट खेळणार वडगाव. वारदोली यांच्या अगेन्स्ट खेळणार वडगाव संघ. डी लॉट्समधील चौथी मॅच, चौथा सामना देवलोली यांच्या अगेन्स्ट खेळणार डेरवली. देवलोली यांच्या अगेन्स्ट खेळणार डेरवली. धन्यवाद. डी लॉसमधील शेवटचा सामना असणार, शेवटची मॅच असणार पानसील यांच्या अगेन्स्ट खेळणार टेमरी. डी लॉट्स 3 तारखेला लॉट्स असणार आहे. साहिबी यांच्या अगेन्स्ट खेळणार कराडे संघ. दुसरी मॅच बारबई यांच्या विरुद्ध खेळणार आसरे संघ. तिसरी मॅच असणार आहे वारदोली यांच्या विरुद्ध खेळणार वडगाव. चौथी मॅच असणार आहे देवलोली यांच्या अगेन्स्ट खेळणार डेरवली. शेवटची पाचवी मॅच असणार आहे पानसील यांच्या अगेन्स्ट खेळणार टेमरी. या ठिकाणी लाईव्ह लॉट्स पाडलेले आहेत. या ठिकाणी आमचे मान्यवर सर्व सरपंच असतील, सदस्य सर्व हजर होते आणि आजचे लॉट्स या ठिकाणी कंप्लीट झालेत. या ठिकाणी 24 लाईव्ह इव्हेंटचे कॅमेरामॅन असतील, ऑपरेटर असतील, प्रफुल्ल आमचे चॅम्बो उत्कृष्ट खेळाडू, त्यांचं मनपूर्वक स्वागत असणार आहे. दुसरे ऑपरेटर आमचे प्रणय यांचं मनपूर्वक स्वागत.
उद्घाटनाचा सामना
1 तारखेची मॅच असणार आहे. पहिली मॅच
तलेगाव वाडी वर्सेस भोकर.
तलेगाव वाडी यांच्या अगेन्स्ट खेळणार भोकरपाडा आणि हा सामना ठीक 6:30 खेळवण्यात येईल.
6 वाजता त्यांनी
जर उशिरा संघ आला तर नियम कडक असणार आहेत, पेनल्टी असणार आहे, याची दक्षता घ्यायची आहे.
आणि दुसरा शेडूंग वर्सेस करंजाळे.
दुसरा सामना असणार आहे शेडुंग यांच्या अगेन्स्ट खेळणार करजाडे संघ
आणि त्याच्यानंतर मग ए मधलं ए
आणि नंतर ए लॉटला सुरुवात होणार आहे.
आणि त्याच्यानंतर मग ए वाचा ए लॉटची.
त्याच्यानंतर 1/2/2024 रोजी पहिला सामना असणार आहे बेलवली यांच्या अगेन्स्ट बोनशेती. दुसरी मॅच असणार आहे वाशिवली यांच्या अगेन्स्ट खेळणार सोनाई 11 पारगाव. तिसरा सामना असणार आहे नितलस बी यांच्या अगेन्स्ट खेळणार काळुंद्रे. चौथा सामना असणार आहे जासई विरुद्ध नारपोली.
आणि आता 2 तारखेला
2 तारखेचा असा असणार आहे
2 तारखेला आहे ना, 2 तारखेला पहिला सामना.
पहिला सामना असणार आहे 2 तारखेचा 6:30 करेक्ट शिवकर विरुद्ध चावणे, तलेगाव विरुद्ध मोरबे. नंतर कोण विरुद्ध सावळे निशांत. दुसरी मॅच असणारे उमरोली यांच्या अगेन्स्ट आंबिवली, कोपर विरुद्ध मोहची वाडी नेरळ. चौथी मॅच असणार आहे कुडावे अगेन्स्ट उसाटणे. आणि शेवटचा आपण लॉट्स पाहतो डी लॉट्स, 3 तारखेचा लॉट्स असणार आहे. ठीक सामना 6:30 सुरू होणार आहे, उशीर करू नका. पहिला सामना असणार आहे साई बी यांच्या अगेन्स्ट खेळणार कराडे. दुसरा सामना असणार आहे बारबई विरुद्ध आसरे. तिसरा सामना असणार आहे वारदोली विरुद्ध वडगाव. चौथी मॅच असणार आहे देवलोली यांच्या अगेन्स्ट खेळणार डेरवली. शेवटची मॅच असणार आहे पानसिल विरुद्ध टेंबरी. सर्वांना निवेदन असणार आहे, सूचना असणार आहे की कुणी उशीर करू नका. सामने ठीक 6:30 पहिला चेंडू टाकण्यात येईल, याची दक्षता घ्यायची आहे. Thank you. या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बस.